पाणी बाहेर येतं ना.
तिथं घाल, तिथं
कुठे इथे?
अरे बाबा, बंद केला. मला बघायचं होतं, भूक लागली पण. अरे बाबा, तो का काय आहे?
काय आहे तोला आहे की काय आहे?
Live चालू आहे.
लयच होऊन आहे ना. बस.
मग काय करू?
आता कशी ओके मध्ये दिसते मी.
अक्के अक्के मग जेवण नको देऊ रे. हे काय लिहितेस? मला पण वाचू दे. काय लिहिलं आहे? S T R T start of P A double L poll start of start a poll. Bro लिहिते का न लिहिते? काय लिहिलंय?
शुभ प्रभात तुम्हाला देखील शुभ प्रभात. श्री स्वामी समर्थ.
कोण आहे रे? काय झालं
जा बाहेर.
गुंडू?
ए पूर्ण चायपत्ती कोणी अशी उलटी ठेवली यार, पडली.
काय झालं? हो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. Like done, thank you. चहा नाश्ता झाला का नाही?
ए मम्मा,
हो हो झाला. तुमचं झाला का?
इथे काय लागलंय?
काय नाही लागत, जाऊन बस जा. ते उचल तिथून. चहा नाश्ता झाला, आता परत एकदा चहा घेते. आत्ताच उठलेली दिसते. उठले केव्हाच. चहा नाश्ता होऊन झाला. इथंच ठेव जिथं असतं तिथं. तुमचा झाला का चहा नाश्ता? चहा झाला, फ्रेश व्हायचं थोड्या वेळात. Okay okay. आज काय बेत आहे जेवणाचा? अजून बेत तर काही ठरला नाही. भात डाळ झालंय, भाजी बघू आता खाली जाईन मार्केटला तेव्हा घेऊन येईन.
कुठे गेली झाडू?
रविवार आहे ना. हो हो.
त्याने हळूच मारले. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, राधे राधे, राधा कृष्ण, राधे राधे. आला सोनू, तो टॉवेल घे.
तिथं आतमध्येच आहे.
कुठे?
आतमध्ये.
हर हर महादेव, हर हर महादेव.
बाथरूम बाथरूम
गुंडू नंगू पुंगू.
आतमध्येच टाकलं तुझं सगळं.
हा माझ्या त्याला हे कर टॉवेलने.
तुझं दाखवलं
हम्म.
दाखला. गुंडू सारखं.
हाय दीदी, नमस्ते, नमस्कार.
आश गणपती बाप्पा.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे कृष्ण गोविंद कृष्ण. चला. शी, हे काय होतंय स्क्रीनला? जेवण वगैरे झालं का? नाही. आणि नाही अजून झालं मी आहे. ते डबा दे त्याचा. तो डबा हे कुठे गेलाय पावडरचा?
त्या दिवशी दिलं.
ये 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 ये. <laughs> आगाव पपडी. जेवणार कधी? टाईम कधी बनवणार? ओके, बनवणार आता. मी पहिल्यांदा तुमच्या Live ला. हो हो, welcome welcome माझ्या Live मध्ये तुमचं. हे बघ गुंडू, ते बघ कोण आहे. स्ट्राईक लागायचं तुला नंगू पुंगू दाखवलं तर. इथं बसा. तुम्हाला तर मी अगोदरच सबस्क्राईब केलंय. हो का? मग Live ला कधी जॉईन नाही झालात? ए पपडा, ए पपडी, ये लवकर ये. टाटा चालली आहे मी. मी मिलाल ते बघतो नंतर. मिलाल दीदी आहे की दादू? दादू आहे तो, दादू. प्रकाश भाई नमस्कार, शुभप्रभात. हो, सगळ्यांची मॉर्निंग चालू आहे. मॉर्निंग झाली आता, गुड आफ्टरनून चालू झालाय. बारा वाजून गेले, बारा वाजून गेले गुड्डू, मग इथे ये लवकर. कुत्तू. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इकडे या, इकडे या. त्याला आण सोनू पावडर लावायला.
पाला.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ. ए याची हे करते कपडे. हाय कर, हाय हाय, नमस्कार. जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा. ए बया बया, भरते नाही तर हा उचलून तर खाईल सगळं.
कुठे कुठे पडले तर?
काय?
एक आलेलं येत.
ते येऊ दे पहिला, ते भर. आमच्याकडे साडे दहा वाजले. हो हो. हे बुवा, ते बुवा. काय?
दहा वाजले.
हा, दहा वाजले. तू भर ते पहिला. असं जमू ना एकत्र.
ते बघ, ते बघ.
आपण विद्या दीदीच्या लाईव्हला बोलत होतो का दीदी? नाही, मी कोणाच्या लाईव्हला नाही जॉईन झाली. फक्त मणी म्याव ह्या चॅनलला चॅनलच्या लाईव्हला मी जॉईन होते. रात्री लाईव्हला आली नाही म्हणून. हा, मी Live बघितली, पण तितक्यात मी झोपायला गेली नाही. मग नेट बीट बंद केलं. आज येईन. आमच्याकडे बारा तीन. हो, त्यांच्याकडे साडे दहा वाजता. ते दुबईला आहे ना कामाला, त्यामुळे. दो दो दो, हे घे, हे घे, हे घे, पकडा. श्री स्वामी समर्थ. जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा. श्री स्वामी समर्थ. बबडी कर.
मी भाऊ म्हणजे ते म्हणजे समजणार.
ई ई गंदू गंदू. तू भर. मग कोणाच्या लाईव्हला बोलत होतो? मी कोणाच्याच लाईव्हला जॉईन नाही होत. बरोबर प्रकाश भाई, दीड तास फरक आहे. जय जय राम कृष्ण हरी.
एवढं पडलं कधी?
हे किती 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 वरडतो, किती वरडतो. जा तू आणजा, उठून आणजा डब्बा. उठ उठ. तुम्हाला इन्स्टाची I D भेटली? मी कमेंट्स केलेली व्हिडिओला. उठ बाबडा, हे हे आण पावडरचा डब्बा आण. उठ ना.
कपडे
मम्मी गुंडूला घे.
हे घे इथे, हे घे चाय. <laughs> दुबईला सूर्य किती वाजता उगवतो? त्याच टायमिंगला उगवणार. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय.
हा, इथं गाणं बोलायची खोटी, लगेच डान्स चालू होतो ना गुंडू. हा भेटली, फॉलो नाही केला मग भेटली तर. गुड्डी त्यात ठेव. हा कपले कुठे तुझे गुंडू? सगळं भर ताट त्याच्यात, त्या वाटीत ती वाटी टाक, एक घासा टाक. सात वाजता उगवतो तेव्हा आमच्याकडे साडेआठ वाजता.
गुंडू तू तू
त्याचे दे वरून कपडे ते.
काय
चला बाय, आता दुपारी येऊया Live ला, मग बोलूया. तोपर्यंत जेव ते नको बाळा, ते रात्री झोपताना ती बघ त्याची चड्डी आणि रेड कलरचं, फक्त ती चड्डी दे.
घे ना काय मग
हा ती व्हाईट वाली, व्हाईट वाली चड्डी दे. अगं अजून ओपन नाही केलं ना, करतोय. ओके ओके, करा करा.
झोपताना घालशील ना याला?
आणि हे बघ यांनी कपडे सगळे काढले ना दादाचे. चला बाय, भेटूया दीड दोन वाजता Live ला.
ए बाबा, उठ उठ.
ओके बनव लवकर. हो हो, बाय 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 बाय. म्हणून टाटा करायला ये, टाटा लवकर ये, टाटा करायला इथे ये, तिथूनच नाही करायचा, इथे ये. मच्छी घेऊन ये. हा बघते आता खाली जाऊन. इथे टाटा करा, या
अगं,
टाटा कर, टाटा बोल त्यांना, टाटा.
टाटा.
उठ इथून, उठ. Bye bye Bye.
bye bye.
चिऊ चिऊ आगाव झाले, चिऊ आगाव आगाव या आगाव आगाव.
मी माझ्याने पण बाय.